LAY lay, LAY lay आणि LIE lie, LIE lie. आता ले आणि लाय मधला आपण फरक पाहूया पटकन. आधी पहिल्यांदा मी V1 to V5 पाच रूपं सांगते क्रियापदांची दोन्ही. LAY lay, LAY lay, laid, laid, laying, lays. Lay, laid, laid, laying, lays. आणि LIE lie, LIE lie, LAY lay, lain, lying, lies. LIE हे V1 झालं, LAY हे V2 झालं त्याचं, LAIN हे V3 लेन, लाईंग आणि लाईज. आता ही वाक्यात कशी वापरायची ते पाहण्यासाठी पहिल्यांदा त्यातला फरक समजायला हवा. जेव्हा आपण ले म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ असतो एखादी वस्तू कुठेतरी ठेवणं, तेव्हा आपण ले वापरतो. आणि जेव्हा लाय म्हणतो तेव्हा कोणतरी आडवं झालंय किंवा झोपलंय किंवा विश्रांती घेतलीये, त्यावेळेला आपण लाय म्हणतो. फॉर एक्झाम्पल, समजा मी म्हटलं, "I lay my laptop on the table." I lay my laptop on the table म्हणजे मी माझा लॅपटॉप टेबलवर ठेवते. आणि हेच जर मग म्हटलं की I lie down on sofa, I lie down on sofa, आता ह्याचा अर्थ मी सोफ्यावर आडवी झालीये किंवा विश्रांती घेतेय किंवा झोपलीये.